मित्रांनो नमस्कार, मी श्रीकांत वानखेडे पुन्हा एकदा एम एच नाईन्टीन न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज लोकसभाची निवडणुकीची रणधुमाळी या ठिकाणी सुरू झालेली आहे. त्याच संदर्भात आज राष्ट्रवादीचे उमेदवार श्रीराम पाटील या ठिकाणी अर्ज भरण्यासाठी जळगाव जिल्हा अधिकारी कार्यालय या ठिकाणी आलेले आहेत. त्याचबरोबर त्यांच्यासोबत या ठिकाणी संजय राऊत, जितेंद्र आव्हाड, जयंत पाटील, करण पवार तसेच उमेश पाटील या ठिकाणी सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. अर्ज दाखल करण्यासाठी या ठिकाणी आतमध्ये गेलेले आहेत. या ठिकाणी काय असणार आहे, काय चर्चा रंगणार आहे या ठिकाणी आपण लवकरच त्यांची या ठिकाणी भेट घेणार आहोत. त्याचबरोबर त्यांचे कार्यकर्त्यांमध्ये अतिशय उत्साह या ठिकाणी दिसत आहे. अरे बरीचशी गर्दी या ठिकाणी त्यांनी केलेली आहे. त्याचबरोबर पोलीस ब-, बंदोबस्त सुद्धा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. जे या ठिकाणी जे कार्यकर्ते आहेत त्यांना सांभाळण्यासाठी पोलीस बंदोबस्त या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दिलेला आहे. आता नेमकं या ठिकाणी जे उमेदवार या ठिकाणी जे आलेले आहेत, दोन उमेदवारी अर्ज या ठिकाणी दाखल होणार आहेत. कारण पवारांची शिवसेनाच्या मार्फत या ठिकाणी उमेदवारी दाखल होणार आहेत आणि राष्ट्रवादीचे शरद पवार गटाकडनं श्रीराम पाटील यांची उमेदवारी दाखल होणार आहेत. आता ल-, ल-, थोड्याच वेळात ते र-, जिल्हाधिकारी कार्यालयातून बाहेर येतील तर त्यांच्याशी आपण या ठिकाणी संपर्क साधणार आहेत की पुढील त्यांची भूमिका काय असणार आहेत आणि पुढील रणनीती त्यांची काय असणार आहे.
एवढ्या रणरणत्या उन्हामध्ये एवढा मोठा जनसमुदाय एकत्र येणं एक वेगळे निर्देश देत आहेत.
तोपर्यंत बघत राहा एम एच नाईन्टीन न्यूज.
माझं असं स्पष्ट मत आहे, सत्याहत्तर साली न बोलणारा भारतीय यांनी क्रांती घडवून आणली आणि इंदिरा गांधींचा पराभव झाला. अपेक्षा कोणीच केली नव्हती, पण भारतीय जनतेने निवडणूक हातात घेतली असं चित्र तयार झालं आणि पहिल्यांदा जनता पार्टीचं सरकार आलं. पण हे सरकार गंभीर नाही म्हणून ऐंशीची परत एक लाट आली आणि इंदिरा गांधी सत्तेत आल्या. चौऱ्याऐंशीला सहानुभूतीची लाट आली, एकोणनव्वदला भ्रष्टाचाराविरुद्ध लाट आली. सर्वात महत्त्वाची लाट होती ती शेवटची दोन हजार चार साली, जेव्हा इंडिया शायनिंगची लाट येईल असं वाटलं होतं, पण हे अति करतायत जाहिरातीतनं, म्हणून भारतीय जनतेने अटल बिहारी वाजपेयी आणि प्रमोद महाजन या जोडगीला पळ असंच काहीसं आत्ताचं वातावरण दिसतंय की जनतेच्या मनात राग आहे. राग आहे तो महागाईचा, राग आहे तो बेरोजगारीचा, राग आहे तो घरलेल्या घसरलेल्या पत पतीबाबत. आपलं पतच राहिलेलं नाही. सगळे निर्देशांक निर्देशांक जे आंतरराष्ट्रीय त्याच्यामध्ये सगळ्यात खाली होतं पत. भुकेच्या निर्देशांकांमध्ये आपण पाकिस्तान, अफगाणिस्तान आणि श्रीलंकेच्या खाली आहोत. आनंदी कोण आहे जगामध्ये तर भारतीय त्याच्यातही नाहीत. म्हणजे भारतीय आता कुठेच राहिलेले नाहीत. अशा परिस्थितीत लोकांमध्ये एक उद्वेग आहे की तुम्ही दिलेलं एकही आश्वासन पूर्ण केलं नाही. दोन लाख रोजगार देणार होतात, नाही दिले. महागाई कमी करणार होतात, नाही केलं. आज पेट्रोलचे दर, आज गॅसचे दर कुठे गेलेले आहेत? घर चालवताना मुश्किल होते महिलांना. महिला सुरक्षिततेविषयी गोष्टी करता. मणिपूरमध्ये उघड्यावरती महिलांवरती बलात्कार झाले, पण पंतप्रधान तिथेही फिरकले नाहीत. तुम्ही आदा आदिवासींची गोष्ट करता, आज मणिपूरच्या आदिवासींचे काय हाल झाले, हेमंत सोरेनचे काय हाल झाले? तुम्हा आदिवासींविषयी प्रेम प्रेम नाही, त्यांच्या जंगलपट्ट्याविषयी तुमची काही भूमिका नाही आणि तुम्ही कुठलेही राष्ट्रीय विषय आले ते तिथं पळून जाता आणि हिंदू मुसलमान द्वेष सुरू करता. परवाच्या तुमच्या भाषणामुळे जगामध्ये भारताची मान खाली गेली. असं एकही आंतरराष्ट्रीय वृत्तपत्र नाही किंवा एकही राष्ट्र नाही की ज्या राष्ट्रामध्ये ह्याच्या विरोधात तिथल्या वृत्तपत्रांनी भूमिका घेतली नाही. अगदी सिंगापूरसारख्या छोट्या चॅनलनी एक एक तास या बाबतीत चर्चा घेतली. हे सगळं जे काही चालू आहे, आपण विकासाच्या मुद्द्यावरच बोलत नाही, आपण स्थानिक मुद्दे घेतोय. लोकसभेमध्ये स्थानिक मुद्दे काही कामाचे नाही. जीएसटीचं काय करायचं? अहो तुम्ही अंतयात्रा अंतर म्हणजे अंतयात्रेच्या वस्तूंवर देखील जीएसटी लावलाय, व्यापाऱ्यांचं कंबरडं मोडलंय. आज जळगाव ही सर्वात मोठी गोल्ड मार्केट होतं, काय झालं ते गोल्ड मार्केटचं? काय झालं तुमच्या केसी केळ्यांचं? काय झालं तुमच्या कपाशीचं? म्हणजे कुठेच कोणी सुखी नाही. आणि हे सगळं दिसत असताना तुम्ही हिंदू मुसलमान हिंदू मुसलमान हिंदू मुसलमान करत बसता, हे पटत नाही. कर्नाटकाच्या शेवटच्या भाषणात जेव्हा आपण हरतो आहोत असं बघितल्यानंतर स्वतः पंतप्रधानांनी स्टेजवरनं बजरंग बली की जय अशी घोषणा दिलेली. त्यांना वाटलेलं हिंदू एकत्र येईल, कोणी एकत्र आलं नाही. एकशे अडतीस सीटा घेऊन काँग्रेस सत्तेवर आली.
एकंदरीत बघायला गेलं तर अ, ज- जळगाव जिल्ह्यामध्ये जे दोघी उमेदवार आहे, महायुतीच्या नेत्यांकडून गिरीश महाजन असतील, इतर नेते असतील, त्यांच्याकडून दोघी उमेदवार त्या ठिकाणी पाच लाखांचं लीड बोलले गेलं.
अहो मोदी दोन हजार चौदा साली पूर्ण घोड्यावर बसून दौड करत होते तेव्हा पाच लाखाचं लीड नाही मिळालं. त्यांचं गणितच कच्चं आहे, कारण का व्यायामशाळेत जाऊन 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 गणित करावं लागतं ना. दोन हजार चौदाला तरी होतं का पाच लाखाची आघाडी? तेव्हा तर त्याच्या एवढी मोठी लाट आज पण नाही, तुम्ही मान्य कराल? कुठं मिळणार पाच लाखाची आघाडी? तोंडाला येईल ते बोलायचं, आपलं काय जाते आणि तुम्ही चालवता. त्यांना विचारा ना, दोन हजार चौदाला नाही मिळाली, दोन हजार एकोणीसला नाही मिळाली, आता सा साधारण सुप्त लाट दिसते, ती महागाई विरोधात दिसते, ती बेरोजगारी विरुद्ध दिसते आणि ती सर्वात मोठी लाट गद्दारी विरुद्ध दिसते. लोकांना जळगाव मधल्या पाच आमदारांनी आणलेले पन्नास खोके अजून यांच्या डोक्यात फिट बसलेले आहेत. इतकी सोपी लढा नाही,
यावेळीचं गणित काय वाटतं सर आपल्याला? मग
जनता हातात गेली निवडणूक.
सर, आप बड़े मुद्दों की बात कर रहे हैं, लेकिन यहाँ पर रावेर मतदार संघ में जो है श्रीराम पाटील छोटे छोटे मुद्दों पे बात कर रहे हैं, जबकि शैक्षणिक क्षेत्र पे बात होना चाहिए, युवाओं के रोजगार पे बात होना चाहिए, लेकिन श्रीराम पाटील उनके प्रचार में सड़क, रोड और नालियों की बातें कर रहे हैं।
देखो, ऐसा है कि खासदार तो आदमी चुनावी क्षेत्र में नया है, हम दस दस चुनाव देख चुके हैं. आप ये सवाल मोदी जी से पूछिए ना कि राष्ट्रीय मुद्दे छोड़ के आप हिंदू मुसलमान के ऊपर क्यों जा रहे हैं? श्रीराम पाटिल बहुत छोटा है. अब जब मोदी हमारे पंतप्रधान ने ही ये उदाहरण रख दिया है कि राष्ट्रीय मुद्दे हटा दो, हम जाएंगे जात पे, हम जाएंगे धर्मा धर्म के, तो क्या करेगा छोटा खासदार?
आव्हाड साहेब, सुप्रिया सुप्रिया सुळे यांना
आपल्या पक्षामध्ये आल्यानंतर खडसे होते, मात्र आता ज्यावेळेस ज्यावेळेस बघायला गेलं
तुतारी आणि तुतारी आणि तुतारी वाजवणारा फुल असे दोन चिन्ह दिले गेले.
तुतारी दिलेली नाही त्यांनी. असं आहे की शेवटी सगळे यंत्रणाच त्यांच्या हातात आहे. काल बच्चू कडूचं बघितलं ना काय झालं, दिलेलं ग्राउंड आयत्या वेळेस काढून घेतलं. काल आमच्या इथे शरद पवारांची सभा होती, सकाळी त्यांनी तिथला दुसरा उमेदवार तटकरे यांना बाजूचं मैदान म्हणजे दहा मीटरचं अंतर नसलेलं मैदान दिलं. हे सगळं नॉर्म्सच्या विरोधात आहेत. काल जे पंतप्रधान बोलले, आतापर्यंत सतरा हजार लोकांनी कंप्लेंट केली इलेक्शन कमिशनला. काय करणार इलेक्शन कमिशन? इलेक्शन कमिशन ज्या दिवशी त्यांनी सुप्रीम कोर्टच्या चीफ जस्टिसची गच्छांती केली, त्यांना निवडणूक आयोगाच्या निवडीपासून बाजूला ठेवलं, तेव्हाच समजलं की ही निवडणूक गेली.
गड
आज माझ्या अंदाजाने त्रिपुरामध्ये एक असा प्रकार घडलाय की शंभर टक्के मतदान न होता ईव्हीएम मशीनने शंभर टक्के मतदान झाल्याचं दाखवलेलं आहे. ही बातमी कदाचित बाहेर आली असेल, मी ते गुगलवर वाचली होती सकाळी.
गडकरींच्या प्रचार प्रचारामध्ये शाळकरी मुलांचा त्या ठिकाणी सहभाग होता. निवडणूक आयोगाने कारवाईचे आदेश दिलेले, काय सांगा?
गडकरी येत ना ते, त्याच्यामुळे त्यांच्यावर कारवाई होऊ शकते.
आव्हाड साहेब,
सर,
का कारण कारण
पंतप्रधानांचं
खडसेंच्या बाबतीत काय मत आहे आपलं?
सांगा सर.
राजस्थानमधलं जे भाषण होतं ते हेट स्पीचच्या कॅटेगरीमध्ये मोडलं जातं.
खडसे खडसेंच्या बाबतीत आपलं मत काय आहे आता? खडसेंच्या बाबतीत काय मत आहे आपलं?
माझं कोणाबद्दलच मत नसतं. आपल्याला काय खरं
खडसे
परंतु त्यांनी पुन्हा एकदा भाज भाजपचा हात त्या ठिकाणी पकडण्याची भूमिका घेतलेली आहे.
इंडिव्हि इंडिव्हिज्युअल इंडिव्हिज्युअल माणसाच्या विरोधात मी बोलत नसतो. मी एका विचारधारेच्या विरोधात बोलत असतो, मी शासनाच्या विरोधात बोलत असतो, शासन काय करतंय ह्याच्या विरोधात बोलत असतो. मी असे इंडिव्हिज्युअल खडसे काय करतात, मी सुरेशदादा जैन काय करतात हे माझं काम नाही.
ज्यावेळेस खडसे अडचणीत होतं, ज्यावेळेस शरद पवार यांनी त्यांना मदत केली, मात्र आता.
परंतु पवारांनी त्यांना राजकीय पवारांनी त्यांना आश्रय दिलं, आमदारकी दिली.
ठीक आहे ना, दिलं आता तुम्हाला समजतंय ना, ते जनतेलाही समजतं. ते आपण कशाला सांगायला हवं, जनता सुज्ञ हो. अहो एवढ्या रणरणट्या उन्हामध्ये एवढे पन्नास साठ हजार लोक येणं ही मोठ मस्करीची गोष्ट नाही आहे. हा आगडोंब, विरोधाचा आगडोंब कसा पसरलेला आहे हे दिसतंय ना.
आव्हाड साहेब, पंतप्रधानांचं राजस्थानमधलं भाषण हे हेट स्पीचच्या कॅटेगरीत मोडलं जातं, पण निवडणूक आयोग कारवाई करत नाही.
कोण काय करणार? सुप्रीम कोर्टाने क्लिअर कट डायरेक्टिव्ह दिलेले आहेत की तुम्हाला हेट स्पीच जर दिसलं तर सुमोटो पोलिसांनी कारवाई करावं, असं सुप्रीम कोर्टाचं सायटेशन जजमेंट आहे. कोण विचारतो सुप्रीम कोर्टाला? सुप्रीम कोर्टाने निर्णय घेऊ नये म्हणून सहाशे वकिलांचा वापर करून त्यांच्या विरोधात एक अर्ज टाकला जातो, त्यांना पत्र लिहिलं जातं. सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश आत्ता बसलेल्या सुप्रीम कोर्टाच्या जजेसना अक्कल शिकवायला जातं. ही परिस्थिती बघितल्यानंतर आपण कुठल्या वळणावर चाललो आहोत हे लक्षात घ्या की आपण हुकुमशाहीकडे चाललो आहोत. संसदीय लोकशाही त्यांना मान्यच नाही. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संसदीय लोकशाही आणली होती की विविध प्रांतातल्या प्रत्येक माणसाला आपल्या प्रांताचं संस्कार, संस्कृती, तिथले धोरणं ही लोकसभेत मांडता येतील, आपल्या प्रांताचा सुधार आणि राष्ट्राचा सुधार करता येईल, करून घेता येईल. हे त्यांना मान्य नाही. त्यांना एक छत्री अंमल हवा आहे.
एक चालकानुवृत्ती ही जी आर एस एसची गोष्ट आहे, एक चालक चालकानुवृत्ती ती त्यांना अंमलात आणायची आहे.
सर, पार्थ पवार को वाई प्लस सुरक्षा दी गई, क्या कहेंगे?
उनको झेड प्लस दो यार, हमको क्या फर्क.
रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने तुतारी चिन्हावर तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावर श्री श्रीराम पाटील यांना उमेदवारी मिळालेली होती. त्यांनी महाविकास आघाडीच्या वतीने शिवसेना, काँग्रेस आणि आमचे सगळे घटक पक्ष यांच्या समर्थनासह आज या ठिकाणी अर्ज जळगावला भरलेला आहे.
सर, खडसेंच्या बाबतीत काय? खडसेंनी पक्षाचा राजीनामा दिलेला आहे का?
ही जुनी गोष्ट झाली ना, आता नवीन प्रश्न विचारा. हे बरेच दिवस झाले ना.
हे राजीनामा दिला का पण?
कुणाचा?
खडसेंनी
राजीनामा दिला का आमदार? त्यांना राजीनामा दिला.
त्याचा आता लोकसभेशी काही संबंध नाही ना.
खडसे या ठिकाणी उपस्थित नव्हते.
सर, बीजेपी सर
आता ह्या कार्यक्रमाला फॉर्म भरताना खडसे उपस्थित नव्हते.
आपण खडसेंच्या बद्दल, खडसे साहेबांच्या बद्दल तुम्हाला सगळंच माहिती आहे, त्यामुळे त्याच्यावर आता वेगळा प्रश्न विचारून तुमचा वेळ का घालवत आहे? मलाही जायचंय. दुसरा नवीन काही प्रश्न असेल तर विचारा.
सर, सर आप ये बताइए, खड़से जी के बीजेपी में जाने के
ये मराठी में मैंने बोला वो आप
मराठी.
बाद, बीजेपी के जाने जाने के बाद क्या महाविकास आघाड़ी की सीट पे असर होगा कुछ?
गिरीश महाजन यांचं असं म्हणणं आहे की पाच लाख लोक मतांनी आमचे उमेदवार जिंकून येणार आहे, असं त्यांनी दावा केलेला आहे.
आमचे
नाही, बीजेपीचे.
नाही नाही यांचे बीजेपीचे.
असं त्यांना करावंच लागेल जागा. पण आजची गर्दी जर बघितली तर दोन्ही उमेदवार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे उमेदवार करण पाटील जळगावला उभे आहेत आणि आमचे श्रीराम पाटील रावेरला, हे दोन्ही उमेदवार त्याच पाच लाख मताच्या फरकाने विजयी होतील असं आज वातावरण आहे. जळगाव जिल्हा प्रचंड शेतकरी, शेतमजूर, जळगाव जिल्ह्यातले उद्योजक, छोटे व्यापारी सगळेच या भारतीय जनता पक्षाला विटलेले दिसत आहेत आणि त्यामुळं या आमच्या दोन्ही जागा फार मोठ्या मताधिक्याने विजयी होतील.
थोड़ा पीछे लो ना,
अ, रावेरमध्ये द- दोन वेळच्या खासदार विरुद्ध एक नवखे उमेदवार असा सामना आहे. आपण किती आशावादी आहात?
दोन वेळा खासदार ज्या झाल्या त्यांनी काय केलं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे.
थोड़ा ऊपर ले लो, पीछे हो जाएगा तुम्हारा.
या मतदारसंघाचा विकास होऊ शकला नाही, दहा वर्ष वाया गेली आणि म्हणून आज आम्ही नवा चेहरा श्रीराम पाटलांसारखा आपल्यासमोर दिलेला आहे.
सर, रावेर अ, लोकसभा मतदारसंघात नवीन काय विकास होणार आहे?
नवीन विकास पहिला म्हणजे या रावेर लोकसभा मतदारसंघात केळी बागायतदाराचे अनेक प्रश्न तयार झाले आहेत. सोयाबीन, गहू, बाकीची उत्पादनं शेतकरी त्रस्त झालेला आहे.
मराठीमध्ये प्रश्न विचार. माजी माजी आमदार या ठिकाणी उपस्थित नाही संतोष चौधरी, नाराजी आहे.
शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत.
जोरात जोरात.
या रावेर लोकसभा मतदारसंघाच्यासाठी श्रीराम पाटील आणि आमचे सगळे सहकारी बसून एक ब्ल्यूप्रिंट तयार केलेली आहे विकासाची, ती तुम्हाला हळूहळू तुमच्यासमोर मांडली जाईल.
मोबाईल कोणाचा रे?
अ, माजी आमदार.
संतोष चौधरी जे आहे हे, हे नाराज असल्याची चर्चा आहे, ते आजही या ठिकाणी उपस्थित नव्हते.
त्यांचा पाय मुरगळलेला आहे अशी माझी माहिती आहे, त्यामुळे ते आज येऊ शकले नाही. ते माझ्याशी बोलले, कालही बोलले आणि पवारसाहेबांच्या सभेत जामनेरला ते उपस्थित होते. त्यामुळे आता शंका घेण्याची आवश्यकता कुठेही राहिलेली नाही.